नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. नमस्कार, जय भीम. आज या ठिकाणी आपण पाहताय, आम्ही ऐरोली सेक्टर दोन येथील छत्रपती शिवाजी महाराज चाळ या ठिकाणी आम्ही नवी मुंबई संघर्ष समितीची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, या ऐरोली परिसरामध्ये खरं तर हा नवी मुंबई शहर ही एक शिस्तबद्ध आणि वेल प्लॅन शहर आहे. तिथे सुशिक्षित वर्ग आणि सुजाण नागरिक म्हणून या नवी मुंबई शहराचा प्रत्येक ठिकाणी उल्लेख केला जातो. पण आताच या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, या नवी मुंबई परिसरामध्ये, ऐरोली परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या ठिकाणी आमचे हे बौद्ध बांधव आहेत, यांच्यावरती इथल्या गावगुंडांनी, इथल्या काही लोकांनी त्यांना नाक घासायला लावून जातीवाचक अशा घाणेरड्या शिव्या देऊन त्यांना मारहाण केली आहे. खरं तर आम्हाला प्रश्न पडतो, या नवी मुंबईमध्ये चाललंय काय? या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये या सरकारांचं काय चाललंय? कारण अशा प्रसंग जर या नवी मुंबई सारख्या शहरामध्ये घडत असतील, आजपर्यंत आपण पाहत होतो की असे प्रसंग या ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त होत होते, पण जर या शहरामध्ये सुद्धा जर अशा प्रकारचे प्रसंग होत असतील तर मग या नागरिकांनी करायचं काय? हे सरकार करतंय काय? हे शासन कुणाचं आहे? आणि या गोरगरीब कष्टकरी वर्गावर, अशा दलित समाजावर जर अशा प्रकारचे जर अन्याय होत असेल तर मग यापुढे आम्हाला तीव्र असं आंदोलन या सरकारच्या सुद्धा विरोधात करावं लागेल, या नवी मुंबईच्या प्रशासनाच्या विरोधात सुद्धा करावं लागेल. अतिशय निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. एका व्यक्तीला, एका जो एकदम आपल्या गरीब परिस्थितीतून या ठिकाणी आपल्या परिवाराचा गुजारा करत आहे, कुठेतरी त्याचा प्रभाव तुम्हाला त्या ठिकाणी सहन होत नाही, कुठेतरी तो चांगल्या मार्गाला लागलेला आहे, चांगला आपापल्या परिवाराशी जुळून चांगलं काम करत आहे, हे जर तुम्हाला बघवत नसेल आणि त्या माध्यमातून जर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य करत असाल तर हे अतिशय निंदनीय आहे. मी या घटनेचा संपूर्ण आमच्या नवी मुंबई संघर्ष समितीच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि इथल्या प्रस्थापितांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जर तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या ठिकाणी चाळ आहे आणि महाराजांच्या नावावर या ठिकाणी चाळ असताना सुद्धा या ठिकाणी जर असे प्रसंग घडत असतील, ज्या छत्रपतींनी परस्त्री माते समान हा संदेश इथल्या महाराष्ट्राच्या जनतेला दिला, हा अठरा पगड जातींना घेऊन जे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये अ, अ, अठरा पगड जातींचं ज्यांनी संरक्षण केलं, अशा या महाराष्ट्रामध्ये जर असे प्रकार घडत असेल आणि महाराजांच्या नावावरती, लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी अ, आमचे सुनील जाधव साहेब आहेत, यांना भेटण्यासाठी यांच्या संपूर्ण परिवारांकडून ही संपूर्ण माहिती घेतली. या प्रकरणाची अ, संपूर्णपणे आम्ही त्यांच्याकडून जे जो प्रकार प्रकार घडलेला आहे त्याची माहिती घेतली. त्यांचं म्हणणं आहे याच्यातील अजून एक कोणी आरोपी आहे, त्यांचं सुद्धा या एफ आय आर मध्ये नाव येणं गरजेचं होतं. ते नाव या ठिकाणी अजून या एफ आय आर मध्ये आलेलं नाही. त्यामुळे आम्ही अ, लवकरच आम्ही अ, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेऊन या प्रकरणामध्ये जो काही अजून काही याच्यामध्ये करता येईल, मला वाटते आरोपी यामधले फरार अजून फरार आहेत, तर त्यांना लवकरात लवकर कडक शासन करणं, त्यांना पकडणं गरजेचं आहे. आणि यासाठी तसेच या ठिकाणी जो आरोपी अजून अ, याचा उल्लेख या एफ आय आर मध्ये झालेला नाहीये, तर त्याचा सुद्धा एक अ, त्यामध्ये नावाचा उल्लेख कर- करणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही संपूर्ण टीम लवकरच आम्ही एसीपी साहेबांना, डीसीपी साहेबांना भेटणार आहोत. वेळ आली तर आम्ही कमिशनर साहेबांना सुद्धा भेटू आणि लवकरच या प्रकरणाचा तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये याचा छडा लागला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करणार आहोत. असा जर प्रकार यापुढे जर घडला तर आम्ही संपूर्ण नवी मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या सरकारला दखल घ्यावी लागेल असं तीव्र आंदोलन या ठिकाणी करू, असं मी जाहीर या ठिकाणी सांगत आहे.
ते जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. आणि जसं अमोल भाऊनी सांगितलं की आमची संपूर्ण संघर्ष टीम या ठिकाणी भाऊंबरोबर आम्ही आहोत. जी काय मदत लागेल ते आम्ही पूर्ण त्यांना अ, जे काय वरिष्ठ निरीक्षक असतील, डीसीपी असतील, एसीपी असतील, तिथपर्यंत जे आम्ही अ, जे काय लागणारा पाठपुरावा लागणार आहे तो आम्ही पूर्ण आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. धन्यवाद.